पंथामध्ये किंवा सर्व दूर आता आपण बघितलं तर कर्मकांड खूप मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेलं आहे. आणि मुळात म्हणजे आपला महानुभाव पंथ जो आहे ह्याची विशेषता अशी एक आहे की इथे आम्हाला कर्माचं सगळं ज्ञान सांगितलेलं आहे. कर्माच्या बद्दल माहिती सांगितली की मानसिक, वाचिक आणि प्रत्यक्ष कर्म आहेत. त्या त्यानंतर आगंतुक, अनारब्ध, प्रारब्ध म्हणजे त्याचंच वेगळं विश्लेषण. मानसिक म्हणजे आगंतुक, अनारब्ध म्हणजे वाचिक आणि प्रारब्ध म्हणजे प्रत्यक्ष क्रिया. आता स्वामींनी आम्हाला सांगितलं की सकळ ही भोगे निमानावे की, सकळी भोगून निमानायचं म्हणजे ती मानसिक तयारी तुमची झाली. आणि वास्तविकता पण तशीच आहे की सकळ भोगूनच आपल्याला संपवावं लागतं. असं कुणाचं काही मृत्यू किंवा काय वगैरे असं पोस्टपोन करता येत नाही बरं का. ही आपली एक समज आहे की ते पुढे ढकललं जातं, की देवाला विडा ठेवला की आपलं संकट पुढे ढकललं जातं, असं काही नाही. ह्याच्यासाठी मी ते त्या दिवशी ते उदाहरण दिलेलं होतं ना ई एम आयचं, की जर का तुम्ही काही वस्तू घेतलेली, आजकाल घेतात ना ई एम आयवर, त्याचं महिन्याच्या महिन्याला तुम्हाला विशिष्ट रक्कम भरायची आहे. आता तुम्ही काहीतरी असं करून ते टाळू शकता का? पारायण, दत्तात्रय कवच, संकट हरण नाशक, वज्र, पंजरू किंवा खेटी नवस जाप्य अशा वस्तू केल्याने तुमचा तो ई एम आय टळेल का?
नाही पण दादा टळणार नाही, पण पुढे ढकलता येईल ना. आता गव्हर्नमेंटने करोनामध्ये केलं होतं की सहा महिने तुम्हाला सर्व माफ आहे, पण ते माफ म्हणजे ते तुम्हाला किस्त भरायची नाही आहे, ते सहा महिन्यानंतर तुम्हाला भरावं लागेल.
हा हा माफ नसतो तो. माफ नाही म्हणजे तुम्ही जर का तो तुम्ही जर का तो आज नाही भरला तर पुढच्या महिन्यात तो डबल नाही येतो बरं का. आणि त्याचं व्याज पण लावतात का ते?
हा व्याज नसतं, पण ढकललं गेलं ना.
हा, मग ते ढकललं गेलं म्हणजे
आपण कसं आपण म्हणतो की आवेश तर कमी होईल, जसं जसं गाव काट्यावर येईल बा काही नाही.
नाही नाही, आप आपला विषय आहे की आम्हाला ई एम आय आलाच नाही पाहिजे कधीच.
ई एम I आला नाही तो भरा तर लागलच ना.
अच्छा, ई एम I तो नाही
लोक नाही, लोक असं कधीच विडा ठेवत नाही की देवा यावेळेला ताप नको, तो पुढच्या महिन्यात पोस्टपोन करा, आम्ही पुढच्या महिन्यात तो भोगू ताप, असं कोणी विडा ठेवतं का?
पुढच्या वेळेला.
सगळ्यांचा विडा आहे की पूर्णपणे नाश झाला पाहिजे. तसं काही गोष्टी ज्या आहेत त्या कधीच पूर्ण नाश होत नसतात, त्या भोगायच्याच असतात, त्या भोगाव्याच लागतात आपल्याला. मग यामध्ये मग वेगवेगळ्या विविध गोष्टी आहेत. तर जसं मी एकाने मला सांगितलं, तो स्वतः ते काही शिकतोय समजा ज्योतिष वगैरे, तो बोलला की आम्ही आमच्या त्या जे आम्हाला शिकवतात त्यांना विचारलं की आपण जे कुंडली बघून दोष लक्षात येतात, ॲक्च्युली ज्योतिषशास्त्र खरं आहे आणि त्याच्यामध्ये कळतं की पुढे पुढे असं असं घडणार आहे, तर ते आपण टाळू शकतो का?
तर त्यांनी सांगितलं की आपण फक्त त्या गोष्टीचं ज्ञान करून देऊ शकतो, कुणाच्याही कर्मामध्ये आपण बदल नाही करू शकत. आणि लक्षण स्थळाच्या टीकेमध्ये पण सांगितलेलं आहे की देवता जे आहेत ते देवता तुमच्या कर्मांमध्ये काही करू शकत नाही, म्हणजे त्यांना तेवढं ते भोगवायचंच आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही जेवढं जे जोडलंय त्याच्या कमी ते देऊ शकत नाही किंवा जास्त पण नाही देऊ शकत. तर एकंदरीत जे काही परिस्थिती आहे, आता समजा हे नागपूरमध्ये उन्हाळा वाढला तर तुम्ही कुठल्या तरी उपायाने ते उन्हाळा कमी करू शकता का? तुमच्याकडे असा काही उपाय आहे का? उन्हाळा कमी नाही करू शकत तुम्ही, पण उन्हाळ्यापासनं त्रास कमी व्हावा यासाठी तुम्ही काय करू शकता? चष्मा वापरा, टोपी वापरा, छत्री वापरा. पावसाळ्याचंही तसंच आहे. म्हणजे मूळ स्थिती तुम्ही बदलू शकत नाही. मग तुम्हाला काय करावं लागतं? जग सुद्धा बदलता येत नाही, जगातली लोक सुद्धा बदलता येत नाही, तुम्हाला तुमचा वैयक्तिक उपाय करून चालावं लागतं. पाऊस एवढूसा सुद्धा कमी होणार नाहीये. मग हे काय आहे की कर्म जे येतात ते कर्म भोगायला येत असताना तुमची जोपर्यंत मानसिक परिस्थिती चांगली होत नाही, म्हणजे ते कर्म जे आहेत, स्वामी जे म्हणतात ना सकळी भोगी निमानावे की, म्हणजे तुम्ही मानसिक तयारी तुमची झाली पाहिजे. आपली कर्म भोगताना मानसिक तयारी आपली नसते आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक कर्म जे आहे ते कठीण वाटतं. म्हणजे कधी कधी तुम्हाला जेवणही ताटात वाढलं की ते अवघड वाटतं की ना ते एवढं खायचं आहे, म्हणजे ती मानसिकता तुमची नाहीये. पण एखाद्याची मानसिकता असते, येऊ द्या किती पण, मग त्याची ती मानसिकता झाली की तो खात राहतो. तसं कर्माच्या बाबतीमध्ये सुद्धा जेव्हाही कर्म उभं राहतं त्यावेळी आपल्याला ते भोगायचं नसतं, जर का ते दुःखदायक आहे. जेव्हा तुम्ही त्याची मानसिकता तयार करा, काय हरकत नाही, जे आलं ते भोगायचं आहे. ही प्र प्रकृती आम्हाला भट्टोबासांकडे बघायला मिळते. जसं सांडव्याच्या लीळेमध्ये दोघंही आहेत उभे, स्वामी दोघांनाही सांगतात सांडवा बांधायचा आहे, पण त्यांना ते मान्य नाहीये. पहिला जो गट आहे तो म्हणतो नाही, त्यांची मानसिकता नाहीये. आणि दुसरा गट म्हणजे भट्टोबास आहेत, तर त्यांची ती मानसिकता आहे, काही हरकत नाही, जगलो वाचलो ते देवाच्या ह्याच्यामध्ये. आता मुळात म्हणजे आपल्याला काहीच बदलता येत नसतं बरं का, जे जसंच्या तसंच चालत राहतं. आणि बरोबर असं असतं की तुम्ही एका डॉक्टरकडे चाललेत, तिथे आजार बरा होत नाही, दुसऱ्या डॉक्टरकडे गेले दुस तर त्याचे आजार बरा होत नाही, मग कोणतरी भेटला मग ह्यांच्याकडे जा, आणि तिकडे गेले आणि आजार बरा झाला, मग तुम्ही काय म्हणता, डॉक्टर छान आहे बरं का, तो चांगला डॉक्टर आहे. पण तसं नाही आहे, तुमचा कर्म भोग भोगायचा तो वेळ आहे. एवढ्या दोन डॉक्टरांकडे हे नाही झालं आणि तिसऱ्याकडे थांबलं म्हणजे तिथे तुमचा कर्मभोग संपत आलेला आहे.
खूप वेळा असं होतं ना की मोबाईल वाजतो, आपण काही कामात असतो आणि हात धुवून तिथे येईपर्यंत तिथे कधी पण हेच बघा तुम्ही तुम्ही जेव्हा हात माखवता त्याच वेळेला फोन येतो आणि हात धुवून तिथे पोहोचेपर्यंत तो कटच होतो फोन. म्हणजे काय आहे, तो योगायोग आहे. तो बरोबर त्यावेळेलाच तुम्हाला त्या डॉक्टरचा, तिसऱ्या डॉक्टरचा नंबर तेव्हाच मिळेल जेव्हा तुमचा भोग संपत आलेला आहे, तेव्हाच ती गाठभेट होईल. आणि मग तिथे वचन सांगितलंय की जो रोग आहे त्याच पद्धतीची देवता, म्हणजे आपण ज्या देवतेचे आपण आपली अभिमानिनी देवता कोण आहे हे आपल्याला माहिती नाही आहे, तर ती जी कोणी देवता असेल तिच्यापेक्षा उच्च देवता अभिमानिनी असलेला जर का डॉक्टर भेटला तर आपल्याला तो औषध लागू होत असतं. एरवी आपल्यापेक्षा नीच देवतेचा देवता ते एखाद्याची अभिमानिनी असेल तर त्याचा इलाज आपल्यावर होत नाही. म्हणजे असं सुद्धा आहे कर्माचं, म्हणजे भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे एक ढोबळ अर्थाने कर्म आपण समजून सांगू शकतो, पण कर्म म्हणजे अतिशय गहन आहे, गुंतागुंतीचा आहे. आणि म्हणून जे भोगायला मिळालेलं आहे ते स्वीकारायची तयारी आपली असणं खूप गरजेचं आहे. मग त्याच्यामुळे आता जर का तुम्हाला कोणी सांगितलं की बाबा कुंडलीमध्ये असं आहे, आता कोणाची पण कुंडली न्या तर तुम्हाला तिथे ते सांगणार, मुलगी असेल तर काय सांगतात, हा मंगळ आहे, आणि मुलगा असेल तर शक्यतो कालसर्प योग, असं ते विभागणी त्यांचं ठरलेलं आहे ते.
मंगळ आहे.
आणि मग अजून काहीतरी सांगतात. आमच्याकडची एक बाई, तिला काय घरामध्ये तिच्या मुलांचे लग्न होत नाही, नाही ते नाही, आता ती निरूपणातली आहे, पण ती आता कधी कधी असं होतं माणूस हातबल झाला की कुठल्याही उपायाकडे जातो. मग त्या गेल्या ज्योतिषाकडे, मग ते म्हणे की तुम्हाला जलदोष आहे. मग ते मला सांगत आले, म्हणे मला ते जलदोष आहे. म्हटलं काय म्हणजे कसा जलदोष कसा? म्हणजे ते म्हणतात की तुम्ही त्या विहिरीमध्ये उष्ट पाणी टाकलंय म्हणून तो जलदोष तुम्हाला लागला. म्हणजे तुम्ही टाकलंय का? ते म्हणे नाही, मी कधीच नाही टाकलं. म्हटलं तुम्ही मागच्या जन्मात टाकलेलं आहे म्हटलं. <laughs> म्हणजे उत्तरं सगळी तयार असतात, कुणाला काही उत्तर देत. आता मला कुंडली वगैरे काही बघता येत नाही, पण मी तुमची कुंडली एक तास बघेल भिंग वगैरे घेऊन, आणि त्यानंतर मी तुम्हाला काहीतरी सांगेल आणि तुम्हाला ते खरं वाटेल, कारण की मी तुम्हाला ते स्पष्ट दाखवू शकत नाही आणि तुम्हाला ते स्पष्ट दिसू शकत नाही, ते आहे की नाही हे पण नाही कळणार. आणि एखादी तुम्हाला मी शांती सांगेल की अमकं अमकं करा. मग आता शांत्या ज्या आहेत <clears throat> प्रत्येक ठिकाणी शांती एकच पाहिजे की नाही? महानुभाव पंथाची शांती किंवा मग अमक्या पंथानुसार शांती, तमक्या पंथानुसार शांती, असा उपाय नाही पाहिजे. चहा सगळीकडे काय टाकतात चहा बनवताना?
नाही, म्हणजे चहा पत्ती ही कंपल्सरी आहे. असं कुठली चहा आहे की त्याच्यात कॉफी टाकतात? आता ते मिक्स बनवतात काही, ते भाग वेगळा. परंतु चहा म्हटल्यानंतर त्याच्यात चहा पत्ती सगळ्या जगामध्ये जर का चहा बनवली तर चहा पत्तीच टाकल्या जाणार. परंतु मग आता काय झालं पुढच्या काळामध्ये की आपले लोकांनी अन्य देवतेचा जाऊन विधी करू नये, त्यांना कालसर्पयोग आहे, मंगळ आहे असं जाहीर झालं. मग आता तुम्ही काय करा, मग या मग मंदिरामध्ये या किंवा अमक्या ठिकाणी जा, तमक्या ठिकाणी जा आणि त्या त्या ठिकाणी पूजा करा. मग आपण काय केलं, लीळावाईज त्या दोषांचं स्थान आपण निश्चित केलं. स्वामींनी काय केलं, वडनेर भुजंगला सापाच्या संदर्भात काही केलं तर लगेच तिथे जा आणि तिथे उटी उपार वगैरे काही करा, मग तुमचा कालसर्प गेला. मग पोटदुखी असेल तर मग डोमेग्रामला त्या स्थानाजवळ उदरवथ्या निवृत्ती तिथेच जा. आता माझं म्हणणं असं आहे की सारखं परमेश्वर सगळीकडे एकच आहेत आणि माया पण आहे एकच. कारण सहेतुक क्रिया केली तर त्याचा स्वीकार माया करते आणि ते दुःख वगैरे काय तुमचे असतील नसतील ते घालवणं किंवा सुख देणं हे सगळं मायेकडे आहे. परमेश्वर काही करत नाही, सहेतुकाचं परमेश्वर नाही करत. फक्त आपली काही कणव असेल वगैरे तर तो भाग वेगळा, परंतु सहेतुक तुम्ही क्रिया केली की ते परमेश्वर स्वीकारत नाही, ते माया स्वीकारते. आणि निर्हेतुक असेल तर ते स्वीकारतातही परमेश्वर आणि त्याचं फळ सुद्धा परमेश्वरच देणार. अहेतुक भूत भजन जे सांगितलं की अहेतुक पूर्वभजन सांगितलं, त्याचं जे काही फळ आहे ते परमेश्वर देतात, ज्ञान देवता देऊ नाही शकत. परंतु सहेतुक जर का क्रिया केली आणि त्या बदली जर का सुखदायक काही गोष्टी येतही असतील समजा वगैरे, तर त्या सुद्धा कोण देतं, माया देते. म्हणजे आपण इनडायरेक्टली कोणाची भक्ती करतो आहोत? परमेश्वर फक्त समोर आहेत, परंतु आपण देवाचा वशिला लावून मायेची भक्ती करतोय की बघा काहीतरी, फक्त ले आपल्याला ते लक्षात येत नाही ती गोष्ट, असं आहे ते. म्हणजे असं काही झालं की मग आपण कदाचित देवतेला शरण जाऊ वगैरे. आता त्या आपण जो विषय सुरू आहे की तशा तशा प्रकारचे स्थान आपण शोधत राहतो, मग जसा दोष असेल तसा मग ते म्हणतात की ही विहीर आहे सासू सुनेची. म्हणजे काय, सासू सुनेची भांडणं असतील तर मग त्या विहिरीला जाऊन विडा ठेवायचा. आता माझं म्हणणं आहे की देव सगळीकडे एकच आहे, तुम्ही कुठेही विडा ठेवा ना, कुठेही प्रार्थना करा, तर काम तिथे झालं पाहिजे. आज जर का आपण कुठल्याही एखाद्या ॲपमधनं कुठेही पैसे कोणालाही कुठल्याही बँकेत पाठवू शकतो, इथे घरी बसल्या, आता बँकेत जायची गरज आहे का? नाही. तसं तुम्ही कुठल्याही स्थानावरून तो विडा तुम्ही हे करू शकता ना. आता तुमच्या जवळ जे स्थान आहे तिथून तुम्ही उदरव्यथा निवृत्तीचं विडा ठेवू शकता, काही करू शकता. म्हणजे हे मी तुम्हाला वेगळं सांगतो थोडंसं, सहेतू क्रिया करत असतानाची गोष्ट.
परंतु जर का आपली मानसिकताच तयार झाली, आमचे भालोदकर बाबा म्हणायचे की जे तुम्हाला आत्ता भोगायला मिळतंय, दुःख म्हणा काय म्हणा, ते आत्ताच भोगून संपवून टाका, ते तुम्ही उद्यासाठी ठेवू नका. आज जर का उद्यासाठी तुम्ही केलं तर काय होईल, ते साठत राहील. आपण जर का असं मानलं की दुःख आपलं पोस्टपोन होतं, कारण की आपल्याकडे लीळाप्रमाणे कुठली, सारंग पंडितांना ताप आला, स्वामींनी तो ताप घालवला, ते गेले, ते वृत्ती घेऊन आले, घरी गेले, दुसऱ्या दिवशी आरामात आले. आता केदवा आले ती, कालच आलो, मग आले नाही दर्शनाला, थोडं थकून आलेलो वगैरे, ठीक आहे. मग ते तुमचा ताप जिजी तो गेला की तो भोगिल्या वांचुनी लीळा आहे, भोगल्याशिवाय ताप जाणार नाही, तो भोगावाच लागणार. मग आत्ता की नंतर? ते म्हटले नंतर कधी परत येईल वगैरे पेक्षा आत्ताच देवाच्या सन्निधानीत भोगून घेऊया, म्हणजे पथ्य पाणी वगैरे काय असेल ते देवाच्या समोरच होऊन जाईल. आणि मग तो त्यांना ताप आला आणि तो त्यांनी तो भोगला. म्हणजे या लीळेवरून आपण असं धरूया की कधी परमेश्वर आपल्या कणवेनुरूप तो पोस्टपोन करत असतील, पण तो भोगायचा कोणाला आहे? महिला वर्ग जेवल्यानंतर त्यांना कंटाळा येतो की एवढी भांडी घासायची, कधी घासू, एक झोप काढू आणि घासू. मग एक झोप काढल्यानंतर संध्याकाळी घासू, मग संध्याकाळी म्हणतो सकाळी घासू, मग घासायची कोणाला आहे? तुम्हालाच घासायची, दुसरं कोणी येणार नाही. म्हणजे हे कर्म जे आहे ते तिथेच आहे आणि आपल्याला तिथे जायचं, त्याला टाळून आपण काहीही करता येणार नाही. मग आपल्याला काय होतं की मग असं काही वेळ आली की आपण कधी कधी असं हा मुलगा खूप त्रास देतो आम्हाला, तो रडत राहतो सारखा, अभ्यास करत नाही. मग अभ्यास करत नाही याला काही उपाय आहे का? आता मुळात आम्ही प्रत्येक घरी जर का दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, तर मी एक निरीक्षण करतो, त्यातला एक मुलगा हुशार असतो अभ्यासात, तो व्यवहारात कमी असावा कदाचित. एखादा मुलगा अभ्यासात कमी असेल पण तो व्यवहारात मात्र उत्तम असतो. हे मी असं प्रत्येक घरी निरीक्षण करत असतो. म्हणजे आपल्याला ह्या फरक बघता आला पाहिजे की सगळेच अभ्यासात हुशार नसतात, सगळेच कामात हुशार नसतात, सगळेच व्यवहारात हुशार नसतात, सगळेच धर्मात हुशार नसतात. हे तुम्हाला सगळीकडे असं बघायला मिळेल. क्वचित घरी तुम्हाला तो मुलगा अभ्यासातही हुशार, व्यवहारातही हुशार, धर्मातही हुशार, ज्ञान ब्रह्मविद्या ज्ञानातही हुशार असं तुम्हाला बघायला मिळेल, पण क्वचित मिळेल. मग जेव्हा आपल्यावर अशी काही वेळ येते त्यावेळी आपण ज्योतिषांकडे जातो आणि मग त्यांच्याकडे ती पत्रिका दाखवतो. मग त्यांचं काम काय आहे? तुमची पत्रिकेत काहीच नाही, एकदम स्वच्छ चांगली पत्रिका आहे असं सांगितलेला एक तरी ज्योतिषी मला दाखवा, नाही तर एखादा व्यक्ती दाखवा की ते माझी पत्रिका नाही ते म्हणे काहीच नाही, तुमचं फ्रॅक्चर क्लिअर झालं एकदम, एक्सरामध्ये काहीच दिसत नाहीये, असं कुठल्या पत्रिकेमध्ये कोणी म्हणेल का?
की आता महानुभाव पंथानुसार आपण बघायचं की आमच्या स्वामींनी सांगितलं की जर का आपण कर्माचे जर का अभ्यास केला, जसं फुटक्रिया, चालीचे कर्म, बिनचालीचे कर्म, पूर्ण कर्म, असेच कर्माचे काही प्रकार आहेत. ते जेवढे जोडले तेवढे भोगावे लागतात. जसं अनुसरल्यासाठी काय सांगितलं, प्रारब्ध भोगे क्षयो. अनुसरल्यासाठी पण प्रारब्ध जे ते भोगूनच नासावे लागणार आहे. मग त्यातले काही बहुरूपतेने, काही बहुकामनेने, काही सेवादास्याने वगैरे वगैरे. परंतु प्रारब्ध भोगे क्षय अनुसरल्यासाठी जर का सांगितलंय तर आपण तर अनुसरलेलोच नाहीये, मग आपल्याला तर भोगूनच कर्माचं क्षाळन करायचं आहे. मग आपल्याकडे कर्माचं सगळं ज्ञान सांगितलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कर्म आहेत. आपण स्वप्न झोपेमध्ये जे स्वप्न बघतो त्याच्यात जो आनंद होतो किंवा दुःख होतं हे सुद्धा बिनचालीच्या कर्मांचा भोग आहे तो. आपल्याला कळलं, माहिती होतं का हे आतापर्यंत? हे महानुभाव पंथाचा अभ्यास केला तेव्हा कळलं की बिनचालीचे कर्म पण असतात आणि देवता ते सुद्धा सोडत नाही. तुम्ही मानसिके जर का काही चुकीचा उल्लेख केलेला आहे, वाचिके जर का काही चुकीचा उल्लेख केला आणि ते कर्म जे चालणार आहे पुढे ते बंद झालं, आता पुढे चालणार नाही, त्याचं प्रत्यक्ष क्रिया घडणार नाहीये, तर त्याला म्हणतात बिनचालीचे कर्म. तर त्याचाही भोग देवता स्वप्नामध्ये भोगवते, अजिबात सोडत नाही. म्हणून स्वप्नामध्ये तुम्हाला कधी आनंद होतो, कधी दुःख होतं, तो त्याचाच भाग आहे. मग फुटक्रिया आल्या. आपण हे जे मनुष्यदेह मिळाला आपल्याला, या मनुष्यदेहामध्ये आपल्याला दोन वेळेचं भोजन, भोजनाची व्यवस्था जी आहे ते मनुष्यदेहामध्ये ठेवलेली आहे. आता दिवसभरामध्ये जे आपण भोगतो त्याला फुटक्रिया असं म्हणतात बरं का. तुमचं मध्येच डोकं दुखायला लागतं, हे काय आहे? आत्ता चांगलं होतं, काहीच नाही हो, एकदम डोकं दुखायला लागलं माझं, काय हे? दुःखरूप फुटक्रिया सुरू झाली आणि अचानक ते डोकं थांबलं काही न करता. किंवा का अचानक तुम्हाला द्रव्यप्राप्ती झाली, एखादा काहीतरी लाभ झाला, हे काय आहे? सुखरूप फुटक्रिया आहे. म्हणजे फुटक्रिया हा एक प्रकार वेगळा आहे, पूर्ण कर्म हा एक प्रकार वेगळा आहे. म्हणजे पूर्ण कर्म केल्यानंतर त्याविषयी जे मिळतं, दुःख म्हणा, सुख, आनंद म्हणा, तो एक प्रकार वेगळा. म्हणजे बिनचालीचे कर्म, फुटक्रिया आणि पूर्ण लेपरूप कर्म, ज्याचा लेप लागलेला आहे पूर्ण, असे हे कर्माचे प्रकार आहेत आणि ते भोगायला मिळतात. फक्त आपल्याला काय मिळतं, जसं आपण आम्ही एकदा रात्रीचा प्रवास करत होतो, मुंबईहून निघालो आणि गाडी केलेली होती, तर तो जो ड्रायव्हर होता त्यांनी मॅप लावून ठेवलेला असा. आता आम्ही शहरातनं ते हायवेला लागेपर्यंत तो मॅप उपयोगी येणार आहे. एकदा हायवेला लागल्यानंतर आम्हाला माळशेज घाटातनं नगरला जायचं आहे, तो रस्ता मला माहिती, त्यालाही माहिती आहे. म्हटलं मॅप बंद करून टाका आता. तो बोलला नाही, हा मॅप मी चालूच ठेवणार. का? तर त्याच्यामध्ये ते वळणं दिसतात. आता रात्रीचं रस्ता दिसत नाही ना एकदम पूर्ण, अंदाज येत नाही समजा, तर त्या मॅपमध्ये तुम्ही मॅप लावून बघितलाय कधी असा?
मॅपमध्ये रस्ता दिसतो ना, इथे वळण आहे इथे, तर म्हणे या मॅपमध्ये मला वळण दिसतं, कुठे काय किती वळण आहे, उजवीकडचं वळण आहे का डावीकडचं वळण, त्याचा अंदाज मला इथे मॅपमध्ये बघून येतो. त्याच्यामुळे रात्रीची गाडी चालवायला सोपी जाते. म्हटलं हे चांगलं आहे. म्हणजे हे काय झालं, हे ज्योतिष झालं. आता ते वळण त्याला दिसणार, इथे वळण आहे, पण तो वळण बदलू शकतो का? वळण बदलू शकत नाही. मध्ये स्पीड ब्रेकर लागेल, तो थांबवू शकतो, ते काढून टाकू शकतो का तो? त्याला तिथे जाय. फक्त त्याला आधी कळल्यामुळे काय होणार आहे की त्याच्याविषयी तो त्याची मानसिक तयारी होईल की उद्या आपल्याला कळालं की उद्या मोठा पाऊस आहे, तर त्या हिशोबाची तयारी तुम्हाला आज करता येईल. म्हणून आपल्याला कर्म हे भोगायचेच आहेत हे एकदा निश्चित झाल्यानंतर मग ते कर्म भोगण्याची जी तयारी आहे ना, ती तयारी मानसिक चांगल्या प्रकारे करायची. जसं ते एक उदाहरण त्याचं देतात की जर का खड्ड्या खड्ड्याचा रस्ता असेल आणि आपण जर का रिक्षाने गेलो तर कसं होईल, त्या खड्ड्या खड्ड्यांमधून रिक्षा चाललेली आहे, सगळं अंग हाडन हाडं मोकळे होऊन जातील आपले. पण जर का तुम्ही एखाद्या चांगल्या गाडीत गेलेले आहात तर ते खड्डे तुम्हाला कमी जाणवतील. आता अजून चांगल्या गाडीत गेलेले असाल तर खड्डे जाणवणारच नाही तुम्हाला. म्हणजे हे काय झालं, उत्तम वाहन नेलं तर तुम्हाला खड्डे जाणवणार नाही. म्हणजे काय म्हटलं आपण, खड्डे नाश पावतील, खड्डे निघून जातील असं म्हटलं का? खड्डे तिथेच आहेत, फक्त ते तुम्हाला जाणवणार नाहीत. तसं आहे की कर्म तेच असणार, पण तुम्हाला ते भोगताना त्रास नाही होणार. जसं कधी कधी असं असतं की सासरचे लोक आले तर काय होतं,
आनंद कमी होतो.
इथं कोण बोलणार नाही की त्रास होतो म्हणून. <laughs> म्हणजे आता थोडा वेगळ्या वेगळा प्रश्न आपला, आपल्याला नावडतीचे पाहुणे आले तर काय त्रास होतो की नाही?
आनंद कमी होतो. माहेरचे आले की
अक्षरशः नुसतं चहा जरी बनवून द्यायचा तरी पण कंटाळा येतो, नावडतीचे पाहुणे आहेत ते. पण तुमचे आवडतीचे पाहुणे आले तर आपण त्यांना आग्रह, चहा पण घ्या, जेवा पण, परत नाश्ता पण करा, सगळं, म्हणजे त्यांना आग्रह आहे की आग्रह आपला चालतो. म्हणजे कार्य तेच आहे, पण एखाद्या विशिष्ट व्यक्तीसाठी आपल्याला त्रासदायक वाटतं आणि विशिष्ट व्यक्तीसाठी आनंद वाटतो. तुमच्याकडे साधू आले तर तुम्हाला असं होतं की काय करू आणि काय नाही, हे बनवू ते बनवू ते बनवू. विदर्भात मी बघतो तर ताट इतकं फुल भरून जातं, इतक्या भाज्या, इतकं हे ते सगळं. म्हणजे तुमचा कार्य तेच आहे, पण एकासाठी करताना तुम्हाला त्रास होतो आणि एकासाठी तेच कार्य करताना तुम्हाला अजिबात त्रास होत नाही. कारण तुमची मानसिकता की ह्यांच्यासाठी करायचं नाहीये ही मानसिकता असल्यामुळे त्रास होतो, आणि ह्यांच्यासाठी आम्हाला करायचं आहे, आवर्जून करायचं आहे ही मानसिकता तयार होते म्हणून तो त्रास होत नाही. आणि म्हणून कुठल्याही आईला मुलासाठी भाकरी जेव्हा ती चुलीवर भाजते, तिला चटके लागतात, पण ते चटके तिला जाणवत नाहीत.
इतरांसाठी करताना तिला ते चटके जाणवतील, पण स्व स्वतःच्या मुलासाठी करताना तिला ते चटके जाणवत नसतात, कारण की त्या क्रिया करण्यासाठी तिची मानसिक तयारी चांगली झालेली आहे, स्वीकारलंय तिने ते. एकदा तुम्ही दुःख स्वीकारलं, एखादं कार्य स्वीकारलं स्वतःहून, तर त्याचा त्रास तुम्हाला होत नसतो. जर का तुम्ही स्वीकारलं नाही तर मात्र त्याचा त्रास तुम्हाला होत असतो. आणि म्हणून अशा दृष्टीने शक्यतो आपल्याकडे मग काय केलं जातं की आपल्याकडचे उपाय केले जातात. आता ते उपाय खरोखरच असतात की नसतात हा मलाच पडलेला प्रश्न आहे मोठा. की त्यांनी सांगितलं की काल सर्पयोग आहे, मग तुम्ही असं करा की ते अमक्या विशेषाला स्नान घाला आणि पंचामृत घ्या. पंचामृत म्हणजे दही, दूध, मध, साखर आणि अजून काहीतरी ते घ्या त्याच्यामध्ये आणि त्याच्याने स्नान घाला तुम्ही, तर ती शांती होईल. आता हा उपाय कुठे लिहिलेला आहे? हा कुठेच लिहिलेला नाहीये. मुळात म्हणजे असं असतं की माझ्याकडे जर का तुम्ही आलात काहीतरी समस्या घेऊन, तर माझं काम आहे तुम्हाला काहीतरी समस्येचं निवारण करून सांगणं. आता माझं काम आहे की काही होत नाही, तुम्ही स्मरण करा, असं मी सांगत असतो बरं का. लोकांना वाटतंय बाबांचं काही झालेलं दिसत नाही अभ्यास, माझ्याविषयीची भावना. आता जर का मी त्यांना सांगितलं की असं करा, तुम्ही पाच विडे पहिले ठेवा, पाच पानं पाहिजेत आणि पाच लवंगा, आणि त्या मोठ्या लवंगा पाहिजे, छोट्या लवंगा नाही चालणार, असं डिटेलमध्ये जर का विश्लेषण करून सांगितलं तर अक्षरशः लोकांमध्ये बाबांची पीएच डी झालेली बरं याच्यामध्ये, म्हणजे त्यांना मी बरोबर वाटायला लागतो. मुळात म्हणजे आमच्याकडे जे दुःख घेऊन लोक येतात, मी त्यांना सांगतो काही करायचं नाही, तुम्हाला या ठिकाणी देवाकडे स्मरण करा आणि स्मरणात काय सांगायचं, हे दुःख जाऊ द्या वगैरे काही नाही, या दुःखामध्ये मी काय झालो पाहिजे, धर्मदृष्टीने मी चांगला बळकट झालो पाहिजे, धर्म माझा कमी झाला नाही पाहिजे, आणि सोबतच हे दुःख काय आहे ते भोगायचं भोगवा, नाही भोगवायचं नाही भोगवा, ते सगळं देवावर सोपवून द्या. तुम्ही एकदा आता लीळा चरित्र आपण वाचताना ह्या गोष्टीच वाचल्या पाहिजेत की निळभट्ट भांडारीकारांनी स्वामींना म्हटलं का हे पुढे करा म्हणून, असं काही काहीच नाही केलं. त्यांना ती शाळा पडताना दिसते, परंतु त्यांना इंगळी चावणार हे तर मात्र त्यांना दिसलेलं नाही. परंतु त्यांना त्या ठिकाणी इंगळी चावली आणि त्याच्यानंतर दुःख झालं, स्वामींची स्तुती केली की फक्त देवाच्या स्मरणामध्ये राहायचं आहे. म्हणजे आपण देवाचं स्मरण करतच आहोत, पण आता वेदना होत आहेत, मग काय करावं लागेल आपल्याला अजून? जसं तुम्ही थंडी असेल तर तुम्हाला काय करावं लागतं, थंडी असेल तर तुम्हाला तूप तापवून घ्यावं लागतं. उन्हाळा असेल तर तापवायची आवश्यकता नसते. तसं तुम्हाला आता वेदना होत आहेत का? मग त्या वेदनेमध्ये राहण्यापेक्षा आपल्याला काय करता येईल? परमेश्वराच्या स्मरणात राहून लीळा आठवून त्या वेदना विसरायच्या आहेत, असं ते आहे. म्हणजे आता प्लस पुढचे असे काही गोष्टी आहेत ह्या दुःखाच्या आणि वगैरे गोष्टी आपण ऍडजस्ट करू शकतो. पण आता घरामध्ये असं असतं की मुलाचं लग्न होत नाही, मुलीचं लग्न होत नाही, मग त्यांची पत्रिका गेली की मग ते उपाय सांगतात. आता त्यांना तर आपण जर का सांगितलं स्मरण करत राहा तर मग त्यांना ते पटेल नाही पटेल. परंतु मुळामध्ये असं आहे की तुम्ही ज्या वेळेला त्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न होणार आहे त्याच वेळेला ते होणार आहे. तुम्ही कितीही लाख मुलं मुली बघितल्या जरी ते तुमचं कर्तव्य करणं, म्हणजे मुलाचं लग्न कधी पण हो, दहा वर्ष म्हणजे पाच वर्षांनी होणार असेल, दोन वर्षांनी होणार असेल, पण तुम्हाला आजपासून बघावे लागतात का? लोकांनाही दिसलं पाहिजे हे मुला मुलीसाठी काहीतरी यांचं धावपळ चालू आहे ना. लोक म्हणतात बघा काहीच करत नाही ते. मग तुम्ही जेव्हा ते कर बघता, दोन वर्षापासून मुलं मुली बघता पण काहीच स्थळ मिळत नाही, मग तिसऱ्या वर्षी मिळतं. म्हणजे हे काय आहे, त्याचं लग्नच तिसऱ्या वर्षी आहे आणि त्या व्यक्तीसोबतच आहे. हे सगळं ठरलेल्या गोष्टी आहेत. त्याच्या संपर्कात आल्यानंतर तुम्हाला सुख दुःख होणे हे सगळं सगळं जोडलेलं आहे आपण, आणि म्हणूनच आपण सगळे एकत्र येतो. आता एवढ्या वर्ष तुम्ही मी आम्ही आपण संपर्कात आलो का कधी? हे आत्ताच का येऊन राहिलेलं आहे? कारण की तुमचाही तसा योग आहे, माझाही तसा योग आहे, म्हणून हे सगळं जुळून आलं. मग तुम्ही म्हणता बाबा आम्ही तुम्ही आम्हाला पाच वर्ष आधी भेटले असते तर आमची दीक्षा झाली असती आतापर्यंत. म्हणजे असं होतं का पण कधी? असं काही नसतं. जेव्हा यायचा योग तेव्हाच ते येत असतं.